नमस्कार, सुप्रभात सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधको. प्रकरण 16तील शेवटचे दोहे शिल्लक आहेत ते घेऊया आणि प्रकरण 17 सुरू करूया. 427 क्रमांकाचा दोहा वाचत आहे. हरिजन की लाता भली बुरी साकट की बात, लातो सुख उपजे बाते इज्जत जात. भगवत भक्ताची लाथई उत्तम परी बोलन नीच ज्ञानाचे. भगवत भक्ताची लाथई उत्तम परी बोलन नीच अज्ञानाचे. लाथई हित साधक राही परी दुर्जन बोले इज्जत जाई. गुरुहीन अज्ञानी दुर्जनाचा संग अजिबात करू नये. एक वेळ देवभक्ताची लाथही परवडेल, परंतु दुर्जनाचे बोल परवडणार नाहीत. देवप्रिय देवभक्ताच्या लाथेनेही सुखद अनुभूती प्राप्त होऊ शकेल, मात्र दुर्जनासंगे संभाषण केल्याने इज्जत प्रतिष्ठा धुळीला मिळाल्याखेरीज राहणार नाही. हरिजनावत देखी के मोहडो सुख गयो, भावभक्ती समुजयो नहीं मूरख चूकी गयो. संत वार करी देव भक्त पाहुनी जो मान फिरवूनी जाई, भावभक्ती न उपजे हृदयी ऐसा मूर्ख परमभाग्या वंचित होई. संत वारकरी देवभक्तांच्या आगमनाने ज्याच्या हृदयात त्यांच्या भावभक्ती सेवेचा झरा निर्माण होत नाही आणि जो अशा महान ज्ञानी लोकांकडे पाठ फिरवतो आणि निघून जातो तो खरे तर महामूर्खच असतो. तो आपल्याकडे संत रूपे चालून आलेल्या आपल्या परमभाग्याचाच अहेर करीत असतो. प्रकरण 17, परमार्थ परोपकार. शीर्षक आहे परमार्थ परोपकार. 429 क्रमांकाचा दोहा. सुख के संगी स्वार्थी दुख में रहते दूर, कहे कबीर परमार्थी दुख सुख सदा हजूर. सुख संगी जे दुःख पारखी कबीर म्हणे त्या स्वार्थी, सुख दुःखी जे समान साथी जाणा ते परमार्थी. सुखात जे साथ संगत करतात आणि दुःखामध्ये साथ संगत सोडून दूर जातात किंवा परके होतात ते स्वार्थी होत. मात्र सुखदुःखात जे सदैव आणि नेहमीच हजर असतात, साथ सोडत नाहीत, तेच परोपकारी परमार्थी होत. 430. जो कोय करे सो सारथी, जो कोय करे सो स्वार्थी, अरस परस गुण देत, बिनकिय करे सो सूर परमार्थ के हेत. लाभ हेतूने काम करती करवून घेती जाणा ते स्वार्थी, परिलाभे विनहित कामी जे रतते निश्चित परमार्थी. एकमेक एकमेकाला देण्या घेण्याचा व्यवहार करताना काम तर केले जातेच, परंतु त्यामध्ये काम करणारा व काम करून घेणारा अशा दोघांचा काही ना काही स्वार्थ दडलेला असतोच असतो. जो स्वतःच्या लाभाचा, फायद्या तोट्याचा विचार न करता केवळ जनकल्याणाने प्रेरित होऊन काम करतो तो मात्र शूरवीर किंवा सुरमा आणि परमार्थीच असतो. 431. स्वार्थ सुका लाकडा छाह बिहुना सूल, पीपल परमार्थ भजो सुख सागर को मूल. सुक्या लाकडा परी स्वार्थ ना देई सावली परी शूल, पिंपळ वृक्ष खरा परमार्थी जो देई सावली राही सुखसागराचे मूल. सुके लाकूड ना सावली देत ना काही परोपकार करीत, तर अशा सुक्या लाकड्यापासून भाल्याने टोचल्यासारखेच वाटते किंवा त्रासच होतो. मात्र पिंपळ वृक्ष हा खराखुरा परमार्थी असतो, जो सावली पण देतो आणि ज्याला सुखी जीवनाचा आधार मूळ असेही मानले जाते. पिंपळासारखे परोपकारी बनाल तेव्हाच सदैव मान सन्मान, तृप्ती व समाधान यांची प्राप्ती होईल. 432. परमार्थ पाको रतन कबहू न दीजय पीठ, स्वार्थ सेमल फूल है कली अपूटी पीठ. परमार्थ पक्का हिरा राही न पाठ त्या दाखवी, स्वार्थ केवळ काटे शेवरी जासी त्याची कळी पाठ दाखवी. परमार्थ हा टिकाऊ अस्सल हिऱ्यासारखा आहे, त्याच्याकडे कोणीही पाठ फिरवू नये. नेहमीच परमार्थ सन्मुख राहा, त्यापासून विन्मुख असू नका. स्वार्थ मात्र काटे शेवरीप्रमाणे आहे, ज्याच्या फुलाला ना गंध ना रंग, त्याची कळी देखील त्याच्याकडे पाठ फिरवते. म्हणजे स्वार्थी माणूस नेहमीच थपडा खातो, त्याची मुलेही त्याला विचारत नाहीत. 433. प्रीत रीत सब अर्थ की परमार्थ की नाही, कहे कबीर परमार्थी बिरला कोई कलिमाही. धनसंपत्तीचे प्रेम राही नसे परमार्थाचे, अभावाने कलियुगिया प्रेम कोणा परमार्थाचे. अत्यंत अभावाने अपवादात्मकरित्या कलियुगात खराखुरा एखादा परमार्थाचा प्रेमी कदाचित भेटू शकेल, मात्र खरे तर सर्वजण पैशाचेच, धनलालसेचेच स्वार्थाचे प्रेमी असतात. तेथे परमार्थासाठी कोणाकडे वेळच नाही. 434. आप स्वार्थी मेदिनी भक्ती स्वार्थी दास, कबीर जन परमार्थी दारी तनकी आस. पृथ्वी स्वार्थी भक्ती स्वार्थी जनदासा खेचून घेती, कबीर सांगे खरा परमार्थी सोडी देहाची आसक्ती. पृथ्वी खरे तर तिच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे सर्वांना आपल्याकडे खेचून घेते, आकर्षित करते. भक्ती सुद्धा दासाला आपल्यामध्ये गुंतवून टाकते. अशा अर्थी पृथ्वी व भक्ती स्वार्थीच आहेत. खरा परमार्थी तोच ज्याला देहाची आसक्ती प्रीती अजिबात नसते. 435. धन रहे न जो बन रहे, रहे न गावन ठाव, कबीर जग में जस रहे करी दे किसी का काम. धन न राही तैसे यौवन गाव तैसा पत्ता, केवळ यश कीर्ती राही उत्तम, परोपकार करी तू अत्ता. मृत्यू समोर सारे लयास जाते. ना धन ना यौवन, देह ना गाव किंवा आपले भूलोकी राहण्याचे ठिकाणी म्हणजे पत्ता सुद्धा उरत नाही. उरते ती केवळ यशकीर्ती. म्हणून अगदी आत्ताच आणि येथेच, नाव अँड here, तू उत्तम कार्य परोपकार कर. 436. मरू परमांगू नहीं अपने तन के काज, परमार्थ के कारणे मोहिना वैलाज. देह जाओ अथवा राहो परी पिंड पोषणान पसरी हात, परमार्थ साधण्यासाठी परिनधरी लाज पसरे मी हात. किंवा मेलो तरी न मागे मी पिंड पोषणी न मज प्रीती, लाज न मजसी परमार्थ साधनी हात पसरण्यान वाटे भीती. संत कबीर म्हणतात की त्यांना देहाची फिकीर नाही आणि पिंड पोसण्यासाठी त्यांना चिंताही वाटत नाही. त्यांना देहासक्ती मुळीच नाही. म्हणून ते स्वशरीर धारणेसाठी कुणापुढे हात पसरणार नाहीत, याचना करणार नाहीत किंवा भीक मागणार नाहीत. मात्र परोपकार परमार्थासाठी कुणापुढेही याचना करणे, हात पसरणे यात त्यांना किंचितही लाज संकोच वाटत नाही. सारांश, याचना विनंती केवळ परोपकार परमार्थ याचसाठी करणे रास्त योग्य आहे. 436 पर्यंत हा हे 17वे प्रकरण पूर्ण झाले. आता प्रकरण 18 शीर्षक आहे गुरुप्रीती आणि प्रेमाचे स्वरूप. 437. नाम रसायन प्रेम रस पीवत अधिक रसाल, कबीर पीवन दुर्लभ है.
मागे शीश कलाल. प्रेम रसायन मधुर राही, पिता पिता वाढे गोडी, दुर्लभ परिते राही मिळण्या, लागे गुरुचरणी शिरही अर्पिण्या. गुरुनाम गुरुभक्तीचे प्रेम हे खरोखरच अलौकिक असते. मात्र हे प्रेम रसायन जितके अधिक प्राशन करावे तितके तितके त्याचे माधुर्य वाढत जाते. असे गुरुप्रेम मिळणे हे फारच दुरापास्त अवघड काम आहे. गुरुप्रेमाच्या प्राप्तीसाठी प्रसंगी शिष्याला आपले शिरही गुरुचरणी अर्पण करावे लागते. कलल म्हणजे पहिल्या दिवसाचा गर्भ. येथे अर्थ असा घ्यावा की शिष्याला आपले कोवळे आयुष्य, तारुण्य सर्वस्वाने गुरुला अर्पण करावे लागते. प्रसंगी जीवही गुरुप्रेमासाठी गमवावा लागतो. ही त्यागाची परिसीमा होय. 438. सब रसायन हम किया प्रेम समान न कोय, रंचकतन में संचरे सबतन कंचन होय. सर्व सुखांची गोडी चाखली परी प्रेम रसायन समना कोणी, किंचित शरीरी जरी संचरिता तन मन होय सुवर्ण खाणी. या जगात अनेकानेक सुखे आहेत, त्यापासून प्राप्त होणारी गोडी मी म्हणजे कबीर म्हणतो चाखली आहे. मात्र प्रेम रसायनाची गोडी काही अजबच न्यारीच आहे. प्रेमाचा किंचित अंशही शरीरात प्रवेशला तरी सारे तन मन सुवर्ण खाणीसारखे उजळून निघते. प्रेम रसायन अद्वितीयच आहे. रंचक म्हणजे किंचित. 439. ये तो घर है प्रेम का ऊंचा अधिक इकंत, शीश काटी पगतर धरे तब पैठे कोई संत. हे तर राही प्रेम गरजे वसे उंच एकांती, शिर अर्पण करी त्यासी लाभे निवास संत महंती. हे संत सदन असून उंचावर आणि एकांतात हे संतांचे प्रेमघर वसले आहे. या सदनात त्यालाच प्रवेश मिळतो. संत महंतांबरोबर त्यालाच राहायला मिळते. जो संत भेटीसाठी सर्वस्वाच्या त्यागाला गुरुचरणी शिर अर्पण करण्यालाही तयार असतो. 440. अमृत पिवय ते जना सद्गुरु लागा कान, वस्तू अगोचर मिली गई मन नहीं आवा आन. गुरुवाणी जे श्रवण करीती त्या होय सर्व सुख अमृत प्राप्ती, आत्मतत्वी भेट घडिता मन न इच्छी अन्य कशाची प्राप्ती. गुरुवाणी ऐकून त्याप्रमाणे आचरण करणाऱ्याला सर्व सुखाची प्राप्ती आपोआपच होते. खरे तर गुरुवाणी ही अशी अमृत प्राप्ती असते ज्यामध्ये आत्मदर्शन, आत्मसाक्षात्कार होतो. हे असे अद्भुत व सर्वश्रेष्ठ प्राप्त झाल्यावर आपोआपच मन उर्वरित क्षुल्लक व क्षुद्र सुखांची अपेक्षा धरीन असे होते. 441. ये तो घर है प्रेम का खाला का घर नाही, शीश उतारे भूयम शीश उतारे भूय धरे तब पैठे घर माही. हे घर राही प्रेमाचे गुरुभक्तीचे, ना अन्य ऐर्या गैर्याचे. शिर शिर अर्पण्याही तयार त्यासी, भाग्य मिळे येथे राहण्याचे. हे संतांचे प्रेमसदन आहे. संतरूपी प्रेमळ आईचे हे घर आहे. हे मावशीचे म्हणजे खाला किंवा कोणाच्या बापाचे घर नाही की कोणीही येथे येऊ शकतो किंवा राहू शकतो. येथे ऐऱ्या गैऱ्याला प्रवेश नाही. शिर अर्पण करण्यासी कोणत्याही त्यागाला जो तयार असतो त्यालाच या संत सदनात प्रेमघरात प्रवेश मिळतो, राहता येते. 442. प्रीती ताही सो कीजिए जो आप समाना होय, कबहु कजो अवगुण पडे गुणही लहे समोय. प्रेम करावे त्याच्या संगे जो समप्रेमी राही, आपल्या प्रेमे झाकून घ्यावी जरी उणीव अवगुण राही. आपल्यासारखा जो प्रेम आणि प्रेमाचे महत्व जाणणार असेल त्याच्यावर प्रेम करावे. यदा कदाचित काही उणीव अवगुण अशा प्रेम भागीदारात दिसल्यास त्याचा उच्चारही न करता आपल्या प्रेमरूपात ते सारे न्यून झाकून घ्यावे, विरघळवून टाकावे. 443. प्रेमना बाडी उपजे प्रेमना हाट बिकाय, राजा परजा जो रुचे शीश देले जाय. प्रेमन सीते प्रेमन पिके शेतामध्ये नाविके बाजारात, राजा प्रजा रावरंका प्राप्त ते समर्पणात. प्रेम अगदी कोणालाही, राजा व प्रजेला किंवा श्रीमंत वा गरीबालाही केवळ समर्पणाच्या भावनेतून त्यागातून प्राप्त होऊ शकते. ते नाही शेतात पिकत किंवा नाही बाजारात विकले जात किंवा विकत घेता येत. 444. साधू सीप समुद्र के सतगुरु स्वाती बुंद, तुषा गई एक बुंद से क्याले करो समुंद. साधू जैसा सागर शिंपला सद्गुरु स्वाती थेंब, हवा कशा तो फुका समुद्र तुषा शमवी जरी एकची थेंब. साधू सागरातील शिंपल्यासारखा असून सद्गुरु स्वाती नक्षत्रातील जलथेंबाप्रमाणे आहे. सद्गुरूच्या वचनामृती एक थेंब पाण्यानेही जर सर्व तृष्णा शमत असेल, स्वाती नक्षत्रातील एक थेंब पाण्यानेही जर संसाराची आसक्ती, माया, मोह यांचा अंत होत असेल तर हा संसाररूपी समुद्र काय कामाचा? त्याचे तर प्रयोजनच संपले. सारांश: साधू संत सद्गुरू यांच्या प्रेमळ उपदेशामृताने किंवा उपदेशमय स्वाती थेंबाने आत्मशांती प्राप्त होते, ज्यामुळे हा सारा क्षारमय व बेचव संसार सागर टाकाऊ निरर्थक वाटतो. साधू शब्दाने सहज मोक्ष सिद्धी होते. 445. जो जागत सो सपन में जो घट भीतर सास, जो जन जाको भावता सो जनता के पास.
जागृतीत जो श्वास तोची शरीरी स्वप्नी निद्रेत राही, याची जैसी भावना त्यापरी तो संग मिळवित राही. जो श्वास जागेपणी घेतला जातो तोच श्वास स्वप्नात व निद्रेतही शरीराच्या आत कार्य करीत असतो. ज्याची जशी भावना असते त्याला तशी संगती मिळते. प्रेमळ भावाने वर्तणाऱ्याला प्रेम करणारी माणसेच लाभतात. दोन प्रेमी माणसेच एकमेकाजवळ राहतात. प्रेमळ व्यक्ती वेगवेगळे असत नाही, तो होतही नाहीत. प्रेम भक्तीत आहे, विभक्तीत नाही. 446. जब लग मरने से डरे तब लगी प्रेमी नाही, बडी दूर है प्रेम घर समज लेहू मन माही. मरण भीती वाटे म्हणून प्रेम वाट जरी धरी, तरी न मिळे प्रेम कोणा, प्रेम घर तर दूरवरी. मरणाच्या भीतीने प्रेम मार्गावर जाऊ पाहणारे काही असतात, अशांना प्रेम कधीच मिळत नाही. प्रेमाच्या वाटेवर मृत्यू अगदी टप्प्याटप्प्यावर दवा धरून बसलेला असतो. प्रेम हे कशाच्या तरी बदल्यात मिळत नाही, तसेच ते मरणाच्या भीतीवरचा उपाय नव्हे. प्रेम हे मूलतःच अमर आहे, मात्र ते प्रेमाचे घर प्रेम सदन फार दूरवर आहे. ते समर्पणातच प्राप्त होऊ शकते. त्यागातच प्रेम आहे जे मृत्यूच्या कक्षेबाहेर आहे. 447. प्रीती पुराणी न होत है जो उत्तम से लाग, सो बरसा जल में रहे पत्थर न छोडे आग. प्रीती न होई जुनी पुराणी जरी राही उत्तमा सवे, आग न जाई पाषाणाची 100 वर्षे जरी राही पाण्यासवे. उत्तमावर चांगल्यावर केलेले प्रेम कधीच जुने पुराणे होत नाही, कंटाळवाणे व वीट आणणारही होत नाही. जरी 100 वर्षे पाषाण पाण्यात व पाण्यावर राहिला तरी तो आपला घर्षणातून आग निर्माण करण्याचा आणि दगडावर दगड घासून निर्माण होणारा अग्नी हा असा आग निर्माण करण्याचा गुण काही टाकत नाही. 448. ये तत वो तत एक है एक प्राण दुईगात, अपने जिय से जानिए मेरे जिय की बात. एक प्रेमी दुसरा प्रेमी दोन शरीर दिसती, प्राण आत्मा दोघा समान तरी प्रेमरस अद्वैती. माझे शरीर तुझे शरीर किंवा हा प्रेमी तो प्रेमी असे आपण म्हणतो, असे हे माझे तुझे किंवा हा तो हे शारीरिक द्वैत अलगता जरूर असते. मात्र ज्या अर्थी एकाच प्रेम शक्तीने परस्पर प्रेम अनुभवले जाते, जाणले जाते, त्या अर्थी हा प्रेमरस अखंड अभिन्न अद्वैतीच आहे निश्चित. त्या अद्वैती प्रेमशक्तीचे रहस्य एकच की शरीरे भिन्न असली तरी शरीरांतर्गत वास करून असलेले प्राण किंवा आत्मतत्व हे समानच सूत्र असते. त्या कारणाने या सर्वाभूती सूत्र रूपाने किंवा फुलातील धाग्याप्रमाणे वसणाऱ्या या आत्म्याची प्रेमभावना ही एक आणि एकच किंवा अद्वैती असते. येथे संत कबीरांनी मूळ प्रेमभावना ही एकच आहे सांगताना आत्म्याचे अद्वैत सहज सोप्या पद्धतीने पटवून दिले आहे. 449. मिलना जग में कठीण है, मिली बिछरो जनि कोय, बिछुरा साजन तिही मिले, जिही माथे मनी होय, सर्व सोपे राही परी गुरु मिळणे अति कठीण, कुणा भाग्यवंता क्वचित भेटे, विरह होता पुनरुपी साजन. एकतर प्रेम मिळणे सोपे नाही, त्यातही गुरु मिळणे व त्याचे अखंड प्रेम प्राप्त होणे अत्यंत दुर्मिळ आहे. तसेच प्रेमी युगुलातील एखादा भागीदार किंवा साजन दुरावला किंवा त्याचा वियोग विरह झाला तर त्याचे पुनर्मिलन पुनर्भेट अगदी अपवादाने त्याचे बाबतच शक्य असते, जो खरोखरच भाग्यवंत नशीबवान असतो. सारांश बलवत्तर नशिबामुळे गुरुप्राप्ती झाली तरी तो लाभ कायम टिकवणे अत्यंत महत्वाचे आहे. 450. गुणवेत्ता और द्रव्य को प्रीती करे सब कोय, कबीर प्रीती सो जानिए, इनते न्यारी होय. धनवान गुणवाना लाभे प्रेम विशेष यात नाही, स्वार्थ भाव तो असे यात, निस्वार्थी प्रेमची विशेष राही. धनवान व गुणवानांवर तर सारेच प्रेम करतात, यात विशेष काहीच नसते, कारण यामध्ये संपत्तीचा अर्थाचा स्वार्थ असतो. प्रेम निस्वार्थी निरपेक्ष असेल तरच त्या प्रेमाला विशेषता विशेष महनीयता प्राप्त होते. 451. प्रेम प्रेम सब कोई कहे, प्रेम न चिन्हे कोय, जा मार्ग साहिब मिले, प्रेम कहावै सोय. प्रेम प्रेम सर्व बोलती परी, प्रेम लक्षण कोणी न जाणती, ज्या वाटे जाता ईश्वर भेटे, प्रेमनगराची वाट जाणाती. प्रेम प्रेम असे शब्दोच्चारण तर सर्वच करतात, मात्र प्रेमाचे मूळ स्वरूप कोणीच जाणत नाही. प्रेमाची लक्षणे खुणा त्यांचा परिचय कोणालाच नसतो. ज्या वाटेने गेल्यावर भगवंत भेटतो, आत्मसाक्षात्कार होतो, तीच वाट प्रेमनगराकडे जाणारी असते. प्रत्यक्षात ईश्वर दर्शन झाल्यावर प्रेमाचे साफल्य प्राप्त होते. ईश भेटी प्रेम गाठी हे ध्यानात घ्यावे. 452. नेह निभाही बने सोचय बने नान, तन दे मन दे शीश दे, नेह न दीजय जान. स्नेह देता प्रेम टिके न टिके वाढे विचाराने, तन मन मस्तक अर्पुनही जपावे प्रेम प्रेमिकाने. स्नेह प्रेम केवळ स्नेहाने व प्रेमानेच टिकते व वाढते. विचार करणारे लोक प्रेम करू शकत नाहीत. विचार ही प्रेमाची मर्यादा अडसर आहे. तन मन शिरसुद्धा प्रेमासाठी अर्पण करावे, मात्र प्रेमाचा त्याग प्रेमिकाने करू नये.
प्रेमाच्या वृक्षाला प्रेमाचेच अखंड शिंपण पाणी आवश्यक असते. 453. नैनो की करी कोठरी पुतली पलंग बिछाय, पलकों की चीकडारी है पिय को लिया रिझाय. नेत्र खोली पडदा पलंग अंथरुण गुरु बसवी नेत्र बाहुली, पापण्यांचे वरी पांघरुण करून रिजवी नितप्रिय गुरुमाऊली. डोळ्यांच्या खोलीत नेत्रपटल हे पलंगावरील अंथरुण समजून व सजवून सद्गुरूची छबी किंवा प्रतिमा नेत्रबाहुलीत साठवून म्हणजे एकत्वाने धारण करून ती सद्गुरूची प्रतिमा धरा आणि पापण्यांचे पांघरण घालून आणि पापण्यांचे पांघरून घालून ही नेत्रखोली बंद करा. आता या बंद खोलीत केवळ परमप्रिय सद्गुरू तेवढेच वस्ती करून असल्याने त्यांचीच अनन्य भावे भक्ती करा. 454. प्रेम प्रीती से जो मिले ताको मिलिये धाय, कपट राखी के जो मिले तासे मिले बिलाय. निष्कपट प्रेम भावे भेटे ते हर्ष प्रसन्नता देई, परिपीडा तो कपटी देई त्यापासून दूरची राही. निष्कपट प्रेमळ भावाने जो भेटतो त्याच्या भेटीतून अंतप्रसन्नता आणि हार्दिक हर्ष यांची प्राप्ती होते. म्हणून सरळ सज्जन साधूंचे स्वागत करा, मात्र कपटी लोकांपासून सावध राहा, त्यांना टाळा. ते मात्र संकटे त्रास देणारे पीडादायीच असतात. 455. प्रीती बहुसंसार में नाना विधि की सोय, उत्तम प्रीती सो जानिए सद्गुरु से जो होय. प्रेम रीत बहुविध जगतिया परित्या क्षणभंगुर असती, उत्तम शाश्वततेची प्रेम जे होय ईश्वर सद्गुरु प्रती. प्रेमाच्या अनेक अनेक तऱ्हा रीती पद्धती आहेत, मात्र त्या साऱ्या तात्पुरत्या स्वरूपाच्या क्षणिक सुख देणाऱ्या अशा अशाश्वत व क्षणभंगूर आहेत. फक्त ईश्वर आणि सद्गुरूचे प्रेम मात्र शाश्वत व चिरंजीव असते, ते शाश्वत आनंद प्राप्ती करून देते. आगी आची सहना सुगम सुगम खड्ग की धार, नेह निबान एक रस महा कठीण व्यवहार. जळागीची सहणे सोपे सोपे, सहणे तीक्ष्ण तलवारीचे पाते, प्रेम निर्वाहन एक रस भावे नित्य करणे, परी कदापि ना सोपे. तप्त अग्नीच्या ज्वाळांची धग सहन करणे किंवा तीक्ष्ण तलवारीचे आघात सहन करणे एक वेळ सोपे ठरेल, मात्र अत्यंत चिकाटीने व कायमस्वरूपी हृदयाच्या समरसतेने एकरूपतेने प्रेम व्यवहार निभावून नेणे मुळीच व कधीही सोपे नसते. 457. प्रेम बिकता मैं सुना माथा साटई हाट, पूछम बिलमन कीजिए ततछिन दीजय काट. प्रेम विकत मिळते ज्या बाजारी, तेथे समर्पण मुद्रा चाले. घासाघीसी तोल मोल विलंबन चाले, केवळ तीव्र समर्पण भाव चाले. संत कबीर म्हणतात की ते प्रेम जेथे विकत मिळते त्या प्रेम बाजाराविषयी असे ऐकून आहेत की तेथे धातूची नाणी रुपये पैसे देऊन प्रेम विकत घेता येत नाही. त्या बाजारात धातू मुद्रा उपयुक्त ठरत नाही. तेथे तीव्र समर्पण मुद्रा अत्यावश्यक असते. तसेच घासाघिसी दरदाम याबाबत व्यावहारिक चर्चा करणे, तोलमोलात वेळ घालवणेही येथे चालू शकत नाही. त्यामुळे प्रेमाच्या व्यवहारात अडथळे येतात, ते मिळू शकत नाही. केवळ हृदयाची तीव्र प्रेम भावना आणि वेळ न दवडता समर्पणाची मुद्रा खर्चूनच प्रेम बाजारात प्रेम मिळू शकते. सारांश, त्वरित त्यागाने प्रेम मिळते, ते पैसे अडक्याने स्वार्थाने मिळत नाही. 458. जो है जा का भावता जब तब मिली है आय, तन मनता को सौंपिये जो कबहू छडी जाय. जो ज्याला आवडे तो त्याला जेव्हा तेव्हा भेटे, शरीर मन पूर्ण अर्पिता त्यासी प्रेम गाठना सुटे. जो ज्याला आवडतो तो त्याला जेव्हा केव्हा भेटेल तेव्हा आपल्याला प्रिय असलेल्यासाठी जर आपले शरीर व मन पूर्णत्वाने समर्पण केले तर आपला प्रियकर वा प्रेयसी आपल्या प्रेमबंधनातून, प्रेमाच्या गाठीतून कधीच निघून जाणार नाही. मात्र हे प्रेम संत कबीरांच्या नजरेत दिखाऊ आहे, कारण ते तनमनावरचे प्रेम आहे, जे मूलतः क्षणभंगूर आहे आणि जे क्षणभंगूर दुसऱ्यावर अवलंबून आहे ते प्रेमच नव्हे, असं कबीरांचं म्हणणं आहे. तर आज आपण 458 दोह्यापर्यंत आलो. 459व्या दोह्यापासून उद्या पुढील भागात निरूपण करू. अस्तु. आजचा दिवस आपणा सर्वांना शुभमंगलदायक जावो. धन्यवाद.